मी जरी पक्ष सोडून गेलो तरी अजितदादांना काही फरक पडत नाही, नाराजांची समजूत काढणार, राष्ट्रवादीला लागलेल्या गळतीबाबत भरणेंचा प्रत्यक्ष इशारा. SOLAPUR जिल्ह्यातील राष्ट्रवादी ajitpawar गटाचे माजी आमदार भाजपमध्ये प्रवेशाच्या तयारीत असल्याच्या हालचालीनंतर आज कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी टेंभुर्णी येथे एक बैठक घेत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि यावेळी माध्यमांशी बोलताना इंदापूरमधून दत्तात्रय भरणे जरी अजितदादांना सोडून गेले तरी त्यांना काही फरक पडणार नाही अशा शब्दात पक्ष सोडू इच्छिणाऱ्या नेत्यांना त्यांनी अप्रत्यक्ष इशारा दिलेला आहे. मात्र भरणे जर सोडून जात असतील तर त्यांची समजूत काढणे गरजेचे आहे आणि यासाठी जे नाराज नेते पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत त्यांची आपण भेट घेऊन समजूत घालणार अशी भूमिका आज दत्तात्रय भरणे यांनी मांडलेली आहे. अजून पक्षाच्या कोणत्याही नेत्यांनी पक्ष सोडण्याबाबत जाहीर वक्तव्य केलेलं नाही. जे नाराज आहेत त्याची कारणे छोटीशी किंवा गैरसमजातून पुढे आलेली असतील, मात्र आपण त्यांची भेट घेऊन नाराजी दूर करू असा विश्वास भरणे यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंखे आणि माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांचे गट भाजपमध्ये पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. या संदर्भात या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेटही घेतली. त्यानंतर डॅमेज कंट्रोलसाठी आलेल्या कृषी मंत्र्यांनी आपण केवळ संवादासाठी आलेलो आहोत, ड्रॅम डॅमेज कंट्रोलसाठी नाही, रिपीट डॅमेज कंट्रोलसाठी नाही असा खुलासा केला. मात्र महाराजांची भेट घेऊन समजूत घालणार असं सांगताना हा सर्व प्रकार केवळ डॅमेज कंट्रोलसाठी आणि पुढील गळती रोखण्यासाठी असल्याचं उघड झालंय.
त्यामुळं त्यांचा कुठंतरी त्यामुळं त्यांचा गैरसमज, माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे. पहिल्यांदा त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय. त्यांचा दै गैरसमज हा दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न हे केले जातील. शेवटी राष्ट्रवादी पक्षामध्ये जे जे नेते आहेत त्या सर्वांचा कुठंतरी काय असतं, काम करताना कुठं समज गैरसमज होतो, पण ग गैरसमज करण्या त्यांचा गैरसमज दूर करण्याचा आमचा प्रयत्न निश्चित प्रकारे राहील. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही सज्ज आहे. ह्या निवडणुकीसाठी मोठ्या जोमानं ही सगळे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचं चित्र हे निश्चित प्रकारे पॉझिटिव्ह दिसेल.
पडताना जे घडला त्याबद्दल काय मत आहे?
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला मी सांगतो की ज्या गोष्टी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आमच्या राष्ट्रवादी पक्षाने स्पष्ट केलेल्या आहेत आणि नेहमी तुम्हाला मी सांगतो, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एक विचार आहे, फुले शाहू आंबेडकराला विचारांना धरणीला राहून आमचा प काम करणारा पक्ष आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे कुणी असू द्या, या राज्यामध्ये शेवटी आपण सगळे हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, सगळे आपण एकत्र आहोत. आपण सगळी माणसं आहोत. आपलं सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. त्यामुळे कुणी असं कुठं धर्मामध्ये माणसामध्ये भेदभाव करू नये. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की राज्य या राज्यामध्ये असा एकच नेता आहे की ज्यावेळेस एखाद्या धर्माबद्दल कोणी काय बोलतं त्यामुळे स्पष्टपणे उत्तर देणारा अजितदादा पवारसाहेबांनी खूप स्पष्टपणे काय गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे. या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. त्यामुळं अनेक मी आजही तुम्हाला सांगतो की अल्पसंख्याक समाज जो राज्यातला आहे त्याचा जो कल आहे तो दादांच्या स्वभावामुळं, दादांचे काम करण्याच्या पद्धतीमुळं आणि दादा भेदभाव न करणारे नेते असल्यामुळं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे.
Bureau report, S B N Marathi, Solapur.